नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा प्रकरणाबद्दल ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हादरून गेला आहे, वैष्णवी हगवणे प्रकरण. मित्रांनो, Vaishnavi Hagavane हिच्या मृत्यूमागचं सत्य आता हळूहळू समोर येत आहे. या प्रकरणामुळे हगवणे कुटुंबातील अनेक सदस्यांना अटक झाली आहे. मात्र हे लक्षात घेतलं पाहिजे की वैष्णवीला गेल्या एक वर्षापासून मानसिक आणि शारीरिक त्रास सुरू होता. विशेष म्हणजे तिच्या नणंदेचे Karishma Hagavane तिच्यावर विशेषतः जास्त मानसिक छळ होत होता असं समोर आलं आहे. सध्या सोशल मीडियावर तिच्या एका मैत्रिणीबरोबरचं कॉल रेकॉर्डिंग प्रचंड व्हायरल झालं आहे, जिथे ती आपली व्यथा शेअर करते आणि हे ऐकल्यानंतर कुणाचंही मन हेलावून जाईल. वैष्णवीला एक 9 महिन्याचा मुलगा आहे. सध्या तो चव्हाण नावाच्या व्यक्तीकडे होता. मात्र या चव्हाणवर सुद्धा वैष्णवी याच्या कुटुंबियांनी गुन्हा दाखल केला आहे आणि विशेष म्हणजे हा चव्हाण सध्या फरार आहे. पोलिसांनी सांगितले आहे की त्याला लवकरच अटक केली जाईल. या प्रकरणात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जिचं लग्न ठरलं होतं त्या नवऱ्याचे वडील आणि उपमुख्यमंत्री अजित पवार याचे घनिष्ठ संबंध होते. पण हे सर्व वैयक्तिक पातळीवर घडत होतं याची अजित पवारांना कल्पना नव्हती. मात्र अजित पवारांनी प्रकरण समजल्यावर एकदम आक्रमक भूमिका घेतली आणि स्पष्ट आदेश दिले, या प्रकरणात जो कोणी दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल करा आणि तात्काळ अटक करा. प्रशासनाने अजितदादांना आश्वासन दिलं आहे की लवकरात लवकर अटक केली जाईल. मित्रांनो, वैष्णवीचा कॉल रेकॉर्डिंग अत्यंत भावनिक, वेदनादायक आणि डोळ्यात पाणी आणणार आहे. तिला 12 महिने सतत छळ सहन करावा लागला होता. हगवणे घरातील तिची मोठी सून मयुरी हिने सुद्धा म्हटलं, माझ्याकडे काही पुरावे आहेत. मलाही एकदा तिचा फोन आला होता, पण मी तेव्हाच काही करू शकले नाही. मयुरीचं म्हणणं आहे की माझा नवरा दोषी नाही, पण तो या सगळ्यातून पूर्णपणे बाहेर आहे असंही मी सांगू शकत नाही. शेवटी एकच, किती दुःख आहे हे एक विवाहित मुलगी, तिचं बालक आणि एक छळमय संसार. आज तिची हकीकत सर्वांसमोर आहे, पण ती स्वतः आता बोलू शकत नाही. पण तिचं सत्य हे समाजासाठी आरसा आहे. आता वेळ आहे न्यायासाठी एकत्र उभं राहण्याची. मित्रांनो, वैष्णवीची ती शेवटची रेकॉर्डिंग आपण आता ऐकूयात.
मला म्हणते पिंकीताई की म्हणे तुझ्या आता इकडे सगळीकडे तुझी बदनामी करते, तू केलं जे नाही केलं ते सगळं सांगते म्हणले आत्तापर्यंत घरी.
म्हणजे कुठे इकडे वाकडला म्हणे तुझ्या सगळ्या मैत्रिणींना सांगते की तू कसली घाणेरडी, एखाद्याच्या घराचं वाटोळ करते, माझ्या म्हणजे शशांकसोबत पण कधी लॉयल नव्हतीस तू, असं तसं म्हणे, तू फालतू आहे, तू घाणेरडी आहे आणि घाण घाण शिव्या द्यायला लागली. पप्पांना काही पण बोलायला लागली, मम्मीला काही पण बोलायला लागली. नुसतं अगं लय गं काय सांगू तुला. मगाशी पप्पा आणि मम्मी बसले होते म्हणून मला काही बोलता आलं नाही नीट तुझ्याशी. दाजी बघत होते मला मारताना आणि त्यानंतर त्यांनी पण माझ्यावर हात उचलला आणि हे त्यांनाही खरं वाटलेलं आहे. त्यामुळे मी ठरवलं आहे की मी डिवोर्स देणार आहे त्या माणसाला. आणि मी सांगितले पप्पांना पण, पप्पा म्हणले आपण करू ह्याच्यावर विचार म्हणून आपण ते आल्यावर. माझा नवरा, मला एवढं शॉक वाटतंय, एवढं आश्चर्य वाटतंय की माझा नवराच माझा कधी नाही झाला. ह्या गोष्टीचं जास्ती वाईट वाटतंय. सासू सासरे काय ते तसेच वागतात, असं पण त्यांचं कामच असतं असलं वागणं. पण ज्याच्यामुळे मी त्या घरात गेले ना, लय चुकलं आहे माझं. मी सगळ्यांना विरोध करून लग्न केलं ना, तिथं चूक झाली माझी. सगळं बोलण्याच्या समजण्याच्या पलीकडं गेलं अगं. तुला ही छोटी गोष्ट वाटते का गं? हे ना मीही माझ्या आयुष्यात कधी इमॅजिन पण नव्हतं केलं. आणि ती इतकी घाण घाण बोलली आहे ना, मला शिव्या शाप दिलेत अक्षरशः त्या माणसांनी. मी विचारच नाही करू शकत तिथं परत जायचा.